जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्री नेहमी खुशीतच असते, बरोबर आहे की नाही? तर जयश्री आज काय करते, आज आमचं खूप दिवसानंतर आमच्या रोपानंतर आम्ही पूर्ण गोबीला पाणी भरतोय बघ, कारण आत्ता आमच्याकडं पोळ्याला पाऊस छान झालेला आहे आणि त्यानंतर माझा मोबाईल खराब झाला होता, त्यामुळं मध्ये व्हिडिओ आले नाही. तर आज गोबीला पाणी भरतोय आणि गोबीला पाणी भरणं म्हणजे यात काय खुशी आहे ती तुम्हाला नाही समजणार, कारण ती गोबी जेव्हा मान टाकत होती तेव्हा तिला पाणी नव्हतं, त्यावेळेस आम्हाला इतकं वाईट वाटत होतं, पण वरती पावसाच्याच पाण्यावर अवलंबून होतं. पण आता नदीला पाणी आलंय, विहिरीला पाणी आलंय आणि आता शेतात पाणी, तर त्यामुळे एक नंबर वाटतंय. ते बघा मोटरला आमचं बद बद पाणी चालू आहे. बंद करतोय का रे? कमी केला हो का? पाणी असलं वरून गरम भारी वाटतं काय? आम्ही पण नदीमध्ये मस्त वाटत होतो. आता तू ते
हे वायर का जोडलं का? शेपू भरत ना इथं.
मग तू तिकडे चालला का? आम्ही इकडे जाऊ. दोन मोटर चालू केल्यात आज आम्ही. आता रात्रीचा गॅप संपला, दिवसा अकरा वाजताचा अकरा वाजलेले आहेत आता, आणि मोटर पण चालू झालेलं आहे कारण लाईट आलेली आहे. ही शेपू आहे, हिला पण पाणी भरलेलंच आहे आणि त्या शेपूतच भेंडी. इथं शेपू आमचा उगून आलेला आहे बघा, एकच नंबर. आणि तिकडं आता काढायला आलेला आहे. पाणी असली का अशी मजा असती, हे वावर खाली राहत नाही का ते राहत नाही. आता हा शेपू जेव्हा काढायला येईल ते तेव्हा खाली होईल लगेच, त्याच्यात आम्ही दुसरं पीक, कारण इकडं जमिनी कमी असल्यामुळं हा असं करलं जातं, थोडे थोड्या दिवसाची पिकं घेतल्या जातात आणि आम्हाला मार्केट पण जवळच आहे, त्यामुळे अजून फायदा होतो. अर्ध इकडून पाणी जातं आणि अर्ध तिकडून भरावं लागतं, म्हणजे डबल आबद नाही त्याला. आणि विहीर आमची जवळच इथं. कडा बांधायचे आम्हाला ह्या उन्हाळ्यामध्ये.
विहिरीचा कडा पडलेला आहे, तो बांधून घेऊ आता या उन्हाळ्यामध्ये, तोपर्यंत धुया. आणि ऊन वरून असल्यामुळं खाली थंड थंड पाणी एक नंबर लागतं. तर शेपूच्या भाजीला पण एकच महिना लागतो. ही बघा आता उगून आली, बारीक बारीक दाखव, एकदम छान. आता एक महिन्यात ही छान काढायला येईल. आणि पंधरा किलो बी टाकलेलं हे पूर्ण वावर. आता आम्ही काय केलंय, आता आम्ही इथं शेपू टाकलाय, मेथी टाकली, धने टाकले, पत्तागोबी लावली, फुलगोबी लावली. मज्जाच मज्जा येणार आहे काढायच्या वेळेस इतकी. पण काय होतं माहिती का, जेव्हा आपण लावतो ना तर त्यावेळेस काढायला पण आपल्याला लोक भेटतात. आणि इकडं ऊन लागतं जास्त, हा किती मज्जा आहे ना. आणि पाणी नव्हतं ना विहिरीत, या नदीमध्ये आता बघा कसं पाटाचं पाण्यासारखं दिसतंय, दांडाचं पाणी. पण तेव्हा हे अर्ध बी चालत नव्हतं, कारण फोर्सच नव्हता. पण आता भारी येतं. आणि हे ते आमचं याचं झाड कढीपत्त्याचं, ते म्हणताय चढ तोड मला. हा आता राहिला एक दोन तीन चार पाच सहा सात आऱ्या राहिला. तिकडून ते राहिलं काही ते कार भरलं पण लगेच वाळलं. आमच्याकडे बघा रात्री पाणी भरलेलं आहे पलीकडच्या तीन आऱ्या लगेच वाळल्या. कारण इकडे दाखवा आणि आरीत काय बघा, दगडच आहे सगळे दगडच आहे. दिसते का माती पुढं जवळून दाखव चांगलं. हम्म पलीकडं कुठं पण पा झाडाची सावली मस्त वाटते.
आपण बारा ऊस तर ब्रेक घेतो इथं. आता ऊस सावलीमध्ये, आता परत जाऊन बारा, कारण ते पाणी घेतय ना बाबा. चला आपण परत जाऊन बसू तिथं. तिकडे लय ऊन लागतं, पगळत माणूस उन्हामध्ये. आणि त्या निमित्तानं परत दांडातून जायला मजा येते. मी पाणी तर लय आवडतं मला. रोयल महालक्ष्मीचा धागा आपल्या लक्ष्मी, आपल्याच लक्ष्मीचा आहे.
एक तर चपला नाही घाला तर खडे टोचता आणि चांगली नाही कोरी चप्पल बघा तिचं गुंडीत निघून गेली. आता हे पाणी असंच भरणार आहे आम्ही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.